सुखी समाधानी राहण्यासाठी गोमातेच्या या तीन गोष्टी नक्की ऐका. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth M P T या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. laksmi आणि गाय यांच्यामधील संवाद हा आहे. जर तुम्ही व्यवस्थित ऐकलं तर कधीच आयुष्यात गरीब राहणार नाहीत. मित्रांनो, आजचा प्रसंग जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतला तर माझा विश्वास आहे की तुम्ही आयुष्यात कधीच गरीब राहणार नाहीत. महाभारत पुराणामध्ये एक कथा आहे की एकदा माता laksmi खूप सुंदर रूप धारण करून गायीच्या कळपात पोहोचली. एका सुंदर तरुणीला पाहून गायीने विचारलं, हे देवी, तुम्ही कोण आहात आणि कुठून आला आहात? आम्ही आतापर्यंत जेवढ्या पण स्त्रिया पाहिल्या आहेत त्यामध्ये तुम्ही सर्वात सुंदर स्त्री आहात. आम्हाला तर असं वाटत आहे की या पृथ्वीवर सर्वात सुंदर तुम्हीच आहात. खरं खरं सांगा, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही आमच्याजवळ का आला आहात? गायीने असं विचारल्यावर माता लक्ष्मीने तिचा परिचय दिला आणि म्हणाली, हे गोमाता, सर्व जग माझी पूजा करत असतो. मी लक्ष्मीच्या नावाने प्रचलित आहे. यावेळेला मी दैत्यांना त्यागून आलेली आहे, कारण ते आचारभ्रष्ट झाले होते, हिंसा करू लागले होते, निर्दोष पशुपक्ष्यांना मारून ते त्यांना खाऊ लागले होते, वृद्ध लोकांचा मानसन्मान करणे ते विसरले होते, लहान मुलांना उलटसुलट संस्कार देऊन त्यांना चरित्रहीन बनवत होते, स्त्रियांना त्रास देत होते, तामसी अन्नग्रहण करून पूर्ण दिवस झोपून राहायचे, एकमेकांना शिव्या देणे, मारणे त्यांनी चालू केले होते. ते लोक धनाचा दुरुपयोग करू लागले होते. धनाच्या जोरावर ते निर्दोष प्राण्यावर त्यांची ताकद दाखवू लागले होते. त्यांचं हे असं घाणेरडं आणि निंदनीय चरित्र पाहून मला राहवलं नाही आणि म्हणूनच मी त्या लोकांना त्यागून आले आहे. मी त्याग केल्यानंतर सर्व त्या दैत्यांचा नाश झाला आहे. देवता लोक माझ्या आश्रयात राहत असल्यामुळे ते आता आनंद उपभोगत आहेत. ज्या दिवशी देवता लोक माझा दुरुपयोग करतील आणि ते आचारभ्रष्ट होतील त्या दिवशी मी त्यांनासुद्धा त्यागून निघून येईल. लोक असे म्हणतात की मी चंचल आहे, एका स्थानावर जास्त वेळ टिकून राहत नाही. त्यांचं हे म्हणणं योग्य नाही. मी तर एका स्थानावर अमर्यादित वेळेसाठी थांबू शकते, परंतु मला अधिक काळासाठी थांबून ठेवणे त्यांच्यासाठी शक्य असते जे माझा उपयोग चांगल्या कामासाठी करतात आणि धर्माचं पालन करून त्यांचे जीवन व्यतीत करत असतात. ज्यांच्या घरामध्ये सदैव प्रेम टिकून राहिलेले असतं, उगाचच भांडणं जे लोक करत नाहीत आणि त्याचबरोबर माझा काहीसा हिस्सा जे शुभकामामध्ये दान करत असतील, निर्दोष मुक्या प्राण्यावर जे अत्याचार करत नाहीत, तर अशा लोकांकडे मी अमर्यादित काळासाठी थांबू शकते. ज्या दिवसापासून ते लोक अन्यायाचा मार्ग स्वीकारतील, व्यसनाधीन होतील, त्या दिवसापासून मी त्यांच्यापासून दूर होऊ लागते आणि त्यांच्याजवळ मी निघून जाते. त्यामुळे ते लोक नष्ट होतात आणि त्यांच्याजवळ मी थांबून राहते. ते समृद्ध बनतात. मी नसेल तर मनुष्य जीवनामध्ये सुख उपभोगू शकत नाही. हे गायींनो, हाच माझा प्रभाव आहे. या पूर्ण दुनियेला चालवण्यासाठी माझं योगदान खूप मोठं आहे. आता मी तुमच्याजवळ यासाठी आले आहे की माझी अशी इच्छा आहे की मी तुमच्या शरीरामध्ये वास करावा. माझा आश्रय तुम्हाला मिळाल्यामुळे तुम्हीसुद्धा संपन्न होऊन जाल.
लक्ष्मी देवीचे म्हणणे ऐकून गायींनी म्हटलं, हे देवी, तुम्ही कुठे दुसरीकडे जाऊन राहा, आम्हाला तुमची कामना नाही आहे. तुमचा सर्व लोकांसोबत एक प्रकारचा संबंध आहे. तुम्ही पापी लोकांच्या घरात सुद्धा राहता आणि धर्मात्मा लोकांच्या घरात सुद्धा राहता आणि म्हणूनच तुम्ही कुठे दुसरीकडे जाऊन वास करा. जिकडे तुमची इच्छा असेल तिकडे तुम्ही राहा. आमचं शरीर तसंही धष्टपुष्ट आणि सुंदर आहे. आम्हाला तुमची काहीच गरज नाही. तुम्ही जे आमच्यासोबत एवढं प्रेमाचे बोललात तेच आमच्यासाठी खूप मोलाचे आहे. आम्ही ते ऐकूनच धन्य झालो आहोत. मित्रांनो, गायींनी असं म्हटल्यावर लक्ष्मी माता म्हणाली, हे गोमाता, मी ती शक्ती आहे जी लोकांना खूप परिश्रम केल्याने मिळते. लोक मला मिळवण्यासाठी खूप कष्ट घेतात. या जगामध्ये असा क्वचितच कोणी असेल ज्याला मी नको असेल. मला मिळवण्यासाठी लोक दिवसरात्र मेहनत करत असतात, भांडणं करतात, चोरीसुद्धा करतात आणि एकमेकाकडून धन धान्य हिसकावून घेण्याचा प्रयत्नसुद्धा करतात. मला मिळवण्यासाठी लोक सख्या भावासोबत, आई वडिलांसोबत सुद्धा भांडणं करतात. माझ्यासाठी लोक स्वतःचा स्वतःचे घरदार सोडून परदेशामध्ये जातात आणि इतकंच काय, इतकं करून सुद्धा त्यांची जरी जशी इच्छा असते, त्यांना जेवढी मी हवी असते तेवढी मी त्यांना मिळत नाही. आणि आज मी तुमच्याजवळ स्वतः चालून आले आहे आणि इतकं असूनही तुम्ही मला नाकारत आहात. आज मला समजलं आहे की मी न बोलावता कोणाकडे गेले तर त्याचा अनादर होतो आणि इतके सर्व होऊनही माझा तुम्हाला आग्रह आहे की मला तुमच्या शरीरामध्ये वास करू द्या. मला तुम्ही असं नाकारू नका. हे बघा, या त्रिलोकामध्ये माझा कोणीही अपमान करत नाही. मित्रांनो, लक्ष्मीदेवीचे म्हणणे ऐकून गायींनी म्हटलं, हे देवी, आम्ही तुमचा अपमान किंवा अनादर नाही करत आहोत. आम्ही तर फक्त तुमचा त्याग करत आहोत आणि ते सुद्धा फक्त यासाठीच की तुमचं मन खूप चंचल आहे. तुम्ही कुठेही अधिक काळासाठी टिकून राहत नाही. जर भविष्यामध्ये तुम्ही आमचा त्याग करून निघून गेला तर या दुनियेतील लोक खूपच स्वार्थी आणि मतलबी आहेत. ते आम्हाला पाळणार नाहीत, ते आमचा त्याग करतील. मग अशा वेळी आम्ही कुठे जायचं? आमचे खूपच हाल होतील. लोक आम्हाला त्यांच्या घरात ठेवणार नाहीत आणि जंगलातही राहू देणार नाहीत. मग कोणतं असं स्थान असेल जिथे आम्ही समाधानी राहू शकू? दुष्ट हत्यारी माणसं आम्हाला पकडून आमची हत्या करतील. जे लोक आमचे पालन करतात, जे धर्मात्मा लोक असतात ते सुद्धा आमचं पालन करण्यापासून हिचकिचतील. लोक आमची रक्षा करण्यासाठी मोठा गाजावाजा तर करतील, परंतु स्वतःच्या घरामध्ये आमचं पालनपोषण कोणीच करणार नाही आणि अशा वेळी आमची परिस्थिती खूपच वाईट होऊन जाईल. आणि म्हणूनच तुम्ही आमच्यापासून दूर राहा. आमचं जे जीवन चालू आहे ते आम्हाला खूप प्रिय आहे, कारण या दुनियेतील लोक जेव्हा जेव्हापर्यंत तुमचं दर्शन आमच्यामध्ये घेतील तेव्हापर्यंत ते आमची कदर करतील. मग तुम्ही गेल्यानंतर आम्हाला कोणीही विचारणार नाही. मग अशा परिस्थितीत आम्ही तुमचा वास आमच्यामध्ये करून स्वतःला एका मोठ्या संकटात टाकू शकत नाही.
मित्रांनो, गायीने असा नकार दिल्यानंतर laksmi माता म्हणाली, हे गोमाता, तुम्ही नेहमी दुसऱ्यांचा आदर केला आहे. जर तुम्ही मला त्यागलं तर या संपूर्ण जगामध्ये माझा अनादर होईल आणि म्हणूनच तुम्ही माझा सन्मान ठेवा. मी स्वतः तुमच्याजवळ चालून आली आहे. माझ्यामध्ये कोणताही दोष नाही. मी तुम्हा लोकांची तुमची सेविका आहे. मला तुमच्या शरीरामध्ये वास करू द्या. तुम्ही नेहमी सर्वांचं कल्याण करणारी आहात. तुम्ही एक पुण्यमाई पवित्र आत्मा आहात. मला सांगा की मी तुमच्या शरीरात कोणत्या भागामध्ये निवास करू शकते? laksmi मातेचा हट्ट पाहून गोमातेने त्यांना आता नकार देणे योग्य समजले नाही. गोमाता म्हणाली, हे देवी laksmi, आम्ही तुम्हाला फक्त एका अटीवर स्वीकार करू शकतो. तुम्हाला जेवढा वेळ राहण्याची इच्छा असेल तेवढा वेळ तुम्ही आमच्या शरीरामध्ये राहू शकता आणि जेव्हा तुम्हाला स जायचं असेल तेव्हा तुम्ही जाऊ शकता. परंतु तुम्हाला आमच्या मलामध्ये आणि मूत्रांमध्ये कायम राहावे लागेल, कारण या दोन्ही गोष्टी खूप जास्त पवित्र आहेत. आम्हाला हे माहीतच आहे की तुम्ही आम्हाला सोडून गेल्यानंतर लोक आमचा त्याग करतील, परंतु जर तुम्ही आमच्या शेणामध्ये आणि गोमूत्रामध्ये टिकून राहिलात तर अशावेळी लोक या दोन गोष्टींचा वापर करून तुमचा लाभ मिळवू शकतील. laksmi माता म्हणाली, हे गोमाता, मी तुमच्या या बोलण्याने धन्य झाले आहे. तुम्ही मला तुमच्या शरीरामध्ये राहण्याची अनुमती दिली, यासाठी मी तुमची सदैव ऋणी राहणार आहे. तुम्ही माझा मान ठेवला, तुमचे नेहमी कल्याण होईल. तुमच्या शेणामध्ये आणि गोमूत्रामध्ये माझा नेहमी निवास राहील. तर मित्रांनो, आजसुद्धा गाईचं शेण आणि गोमूत्र पवित्र आणि धनलाभ करणारं असतं. जे लोक गोमातेची पूजा करतात, गोमातेची सेवा करतात, अशा लोकांच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नेहमी टिकून असते. अशा लोकांच्या घरी कधीच धनाची कमी राहत नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये जय गोमाता लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.